नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आम्ही दहिफळ या ठिकाणी आलेलो आहोत आणि ऋषिकेश मते यांच्या विहिरीमध्ये मित्रांनो एक कुत्रा पडलेला आहे. आणि सकाळी 7 वाजल्यापासून मला बऱ्याच जणांनी कॉल केला. आमचे मित्र गणेश मते सर, त्यांनी तर मला 7-7:30 वाजता फोन केलेला होता की एक कुत्रे मोठ्या साईजमध्ये आहे, कुत्रा पडलेला आहे विहिरीमध्ये आणि 2 दिवसापासून पडलेला आहे. मित्रांनो, आमच्या भागात म्हणजे या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी तसं म्हणता येईल भरपूर पाऊस पडलेला आहे आणि त्याच्यामुळं पाण्याची पातळी भरपूर वाढलेली आहे आणि त्याला थोडी बसायला जागा आहे त्या कुत्र्याला, त्याच्यामुळे तो जिवंत राहिलेला आहे. आणि सगळ्यांनी फोन केला. आज आप्पासाहेब मते यांनी सुद्धा फोन करून सांगितलेलं होतं, गणेश मते यांनी केला आणि ऋषिकेश मते ते ज्यांच्या विहिरीमध्ये पडलेला आहे त्यांनी सुद्धा मला कॉल करून सांगितलं. आपण आलेलो आहोत मित्रांनो, बरंचसं पाणी आलेलं आहे विहिरीमध्ये आपण आणि कुत्रा जो आहे तो भरपूर वीक झालेला आहे. बघूया मित्रांनो, आपण त्याला रशीच्या साहाय्याने बाहेर काढण्याचा प्रयत्न करू सगळ्याच्या मदतीनं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. झूम करून थोडंसं. हा, आणि पाऊस दररोजच आहे, पाणी वाढतं.
दरवरी बांधावं लागेल, बांधावं लागेल.
बुकून कोय बाबा काढायला तुला
तुम्ही दूर दूर करायला बघ. हा मग पिसळून गेले झाले.
कस तरी निघाले काढायला तिथं.
कुठलं पाऊस गेला?
तिथून पडलोय आणि तिकडे गेलोय. जर काय जर हा
बाबा काय सगळं नीट चुकून पान घेतलं अडकं बघतो म्हणून तो वडा येईल तर ती येळच लागा ना पाण्यात जायचं, पाण्यातून पलीकडे जायचं.
धरायचं सोडायचं
असं आहे का? कोणाचे कशाला काय सगळं बाबा त्याला एकदा हात लावा मग काय.
हा
काय हे करत नाही.
वैतागून गेलं ती.
तुला काढले बाबा ते गब्बस बी जरा त्यांचा उपकार जरा हे कर की जाण कर की उपकारायचे
अरे तुलाच काढायचंय.
लागले बुकाय उगाच.
पाय घसरा बघा तुमचा.
हा आलं वरी, आलं वरी, आलं वरी. वरी तर आहे.
हो का, हे काठी जरा माने सर, हे काठी जरा, काठी जरा खाली आहे घाला.
हा नाही, वडा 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 वडा.
नसतं तर येत काय येडे रे बडे.
काय येतं?
हो का,
नाही ना, त्याचं बी चालू आहे प्रयत्न वर यायला.
हो का, काठी जरा तुम्ही.
त्याला बी कळायला लागले आता मला काढायला दिली म्हणून.
नाही नाही आता
कळायला त्याला.
आला
त्याला जाणीव व्हायला लागली आपल्याला काढायचं ह्यांनी.
तुम्ही आहे का ठेवा त्याला बस.
हा त्यानं जाप केलं रातभर त्यानं सगळं.
त्यानं सगळं माहित करून घेतलंय रात्रीचं.
त्याच्या आई त्याला येत नाही होती.
पाय निसटला बघा तुमचा. हा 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 हा.
ओके, वडा आता.
हा हा हा.
फासा फासा एकदा अडका जरा.
असं टाका आता तुम्ही.
टाकला फक्त खाली. हा.
हा.
नाही निष्ठा दादा, घ्या रे.
नाही निसत, नाही निसत, नाही निसत.
वडा वडा, तुम्ही या वर आता.
ए पलीकडे घ्या वरी. नाही निसत, काय करीत नाही.
तंग करा नुसतं, थोडं तंग करा.
इथं आहे का स्वत?
हा, थोडं तंग करा. थांबा थांबा, बस बस बस.
थांबा थांबा थांबा.
हा, करा तर अजून थोडं.
तुम्ही इकडे व्हा, इकडे व्हा.
नाही, मला येऊ धकेवरी.
इकडून वडलं पलीकडलं ती
काय नाही, काय नाही, काय करीत नाही, थांबते.
नाही नाही नाही, आता येतोय वरी.
आता ते अरे त्याला सपोर्ट भेटला आणि ती बी स्वतः बी पाय ही करणारच आहे की.
हा, काय करीत नाही.
नाही आहे जरा मला वाटत नाही.
त्याला आधार पोचला आता वरी यायला, म्हणजे त्याला वाटतंय आता.
ह्यांना कसं रस्ते ते.
नरडे जाऊन आवळून नरडे त्याचं. ना पाय आहे की नाही? पाय हो गेलं नरडे.
ए नरडेवरच गेलो.
अगं माय माय, वर वडा वडा वडा.
नाही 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 काय नाही काय नाही काय.
अरे अडकलं, ए अडकलं.
अडकले अडकले.
इकडून इकडून इकडून. हा, वडा अलीकडून.
वडा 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 वडा.
वडा वडा, येऊ दे वरी, काय होत नाही त्याला.
आलं आलं आलं. हा तुझ्या ठिकाण काय
येऊ द्या.
हे
तू
काय नाही, अंगावर बिंगावर काय येत नाही, काय येत नाही, काय येत नाही, काय येत नाही, काय येत नाही.
आता झालं ते निघलं बाहेर.
हा, ते सोडा रे काम स्वतः.
त्याला लक्षात येत नाही काय.
ते राहू द्या, दावा सोडा
पल्ला रे तू चालू हाणतो तुला. त्याला भाकर बिकर असली तर ए ना ना भाकर आणा तुमची
ए तिला सोडा, जाऊ द्या.
ए,
तिला सोड की निघाल.
तिकडे जा, तिकडे जा पलीकडे.
पिसाळे येऊन झालेले ते आगावर येईल, बाकी काय नाही.
हा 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 हा, कसं?
निघत आहे. हा, निघत आहे.
2 मिनिट त्याच्या तिनेच होऊन जात आहे.
हा, जातोय.
झालं झालं, ते जात आता त्याच्या तिनेच.
जाऊ दे म्हणा, जाऊ दे त्याला, काय करू नका. हा, जाऊ दे त्याला, जाऊ दे, जाऊ दे आता. काय करू जाते आता, ते मनानं जाते.
बोला दोन.
जाते आता.
बघा मित्रांनो, सगळ्याच्या मदतीनं आज आपण त्याला बाहेर काढलेला आहे, पण तो जास्त दिवस ते पाण्यामध्ये राहिल्यामुळं तो थोडं पिसाळ्यासारखं करायला लागले.
नाही नाही नाही, ते
चिडचिडपणा त्याचा जास्त वाढलाय. चावत नव्हतं, पण ते आपल्या हातामध्ये ग्लोव्ज वगैरे काहीच नव्हतं, त्याच्यामुळं डायरेक्ट धरायचं सुद्धा धाडस करणं चुकीचं होतं. त्याच्यामुळं थोडंफार सगळ्याच्या आयडिया ना त्याला बाहेर काढला आणि ते फासा जे टाकलेला होता ती सुद्धा आपण व्यवस्थितरित्या बाहेर काढला आणि त्याला चांगल्या ठिकाणी आपलं मुक्त केलं, म्हणजे बाहेर काढलंय. आता ती त्याच्या त्याच्या पर्यावरणात वातावरणात निघून जाणार आहे.
आता आता बस.
पावसाचं वातावरण आहे आणि अनेक जर 2 दिवस राहत होतं तर त्याला जी टप्पा थांबण्यासाठी होता ती सुद्धा पाण्यानं भरत होता, म्हणजे ती मरत होतं त्या ठिकाणी.
हा हा.
तरी आज मित्रांनो आपण कुठलाही प्राणी असन, कुठलाही जीव वाचवतो, परंतु मी वैयक्तिक मी एकटा वाचवीत नाही. सगळ्यांनी जर मदत केली, सगळी जर सहकार्य राहिलं तर आपण अशी कामं करू शकतो, असे प्राणी किंवा असे जीव वाचवू शकतो. सगळ्यांनी मदत केल्याबद्दल सगळ्यांचेच मनपूर्वक आभार. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा जो चॅनल आहे सर्पमित्र अनंत माने या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
मी बघितलं काल कुत्रं ओरडत होतं का.
माहिती असतं.
बघा मित्रांनो, ताईने या भाकरी आणलेल्या आहे, बघू आपण त्याला टाकून.
नाही, कोण काढणार आहे? कोण एवढं धाडस करणार आहे? आणि धाडस बी नाही, एवढी यंत्रणा लागते त्याला.
जाऊ दे आता कसं आहे. त्याला का त्याला भाकरच नाही काय त्यातून नाही फोन.
झूम करून घेऊ. बघा, त्यांना काय खाल्लेलं नाही, उपाशी आहे, त्याच्यामुळे ते घाबरल्यामुळं थोडं चावण्याचा प्रयत्न करीत होतो, परंतु खायला लागले आता निवांतपणे. पुन्हा एकदा सगळ्यांचेच मनपूर्वक आभार. चला तर निघूया, भेटूया अशाच नवीन व्हिडिओ.